जय सियाराम मंडळी, मी मनीषा गोविंद वाणी आपणा सर्वांचे शब्द सुमनांनी स्वागत करते. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून व संकल्पनेतून साकारलेल्या या वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये जी निघाली आहे रामानंद संप्रदायाचे उत्तर महाराष्ट्र उपपीठ नाशिक रामशेज या ठिकाणाहून दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी. या वसुंधरा पायीदिंडीचा मुख्य उद्देश आहे वसुंधरेचे संरक्षण कसे करावे व ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर जनजागृती करणे. श्रद्धा व भक्तीसोबतच वसुंधरेचे संरक्षण कसे करावे असा अमूल्य संदेश अखिल मानवजातीला देत मजल दरमजल करत ही वसुंधरा पायीदिंडी 21 ऑक्टोबर या दिवशी पोहोचणार आहे श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी, म्हणजेच आपल्या लाडक्या गुरुदेवांच्या जन्मोत्सवाचे औचित्य साधून. आज 30 सप्टेंबर वसुंधरा पायीदिंडीचा दुसरा दिवस. चला तर मग आपण पाहूया मनाला मोहून टाकणाऱ्या या वसुंधरा पायीदिंडीचा प्रथम सत्रातील पुढील प्रवास. जय सियाराम.
अंधारलेल्या धरतीला उजळून टाकते ती पहाट, नवी स्वप्ने नवी आशा दाखवते ती पहाट, उगवत्या सूर्याचे दर्शन देते ती पहाट. मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच गणाधीश पॅलेस नाशिक या ठिकाणी पहाटेच्या पक्ष्यांच्या किलबिलाटासोबत अनंत श्री विभूषित रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या काकड आरतीने दिवसाची सुरुवात झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची.
ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांचे यजमानाच्या हस्ते रामानंद संप्रदायाच्या वेदशास्त्र संपन्न पुरोहितांद्वारे षोडशोपचारे विधिवत पूजन करण्यात आले. धूप, दीप, फुले आणि नाद यासोबत जणू निसर्गसुद्धा पादुका पूजनात सहभागी झाला होता. यानंतर धूपारती करण्यात आली. वसुंधरेच्या संरक्षणाचा संकल्प डोळ्यात ठेवून सर्व यात्रिकी या आरतीमध्ये सहभागी झाले होते.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
यात्रिकींना व भाविकांना दिंडी प्रशासनामार्फत चहापानाचे आयोजन करण्यात आले होते. नंतर रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुका भक्ती व सौंदर्य आणि अध्यात्माच्या अविस्मरणीय संगम असणाऱ्या दिव्य अशा रथामध्ये सन्मानपूर्वक विराजमान करण्यात आल्या. दिव्य रथ रंगीबेरंगी फुलांनी सजविलेला होता. हा रथ जणू काही त्याला सजवलेल्या फुलांच्या गोड सुवासाने व आकर्षक रंगांनी अद्भुत सौंदर्याची अनुभूती देत होता. असा हा मनमोहक रथ भाविकांच्या मनात श्रद्धा व सकारात्मकतेची नवीन ऊर्जा निर्माण करत होता.
योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ.
दिंडी ही महाराष्ट्रातील एक प्राचीन व पवित्र अशी परंपरा आहे. पण ही वसुंधरा पायीदिंडी म्हणजे केवळ समूहाने भगवंताच्या दर्शनासाठी केलेली केवळ पाययात्रा नसून वसुंधरेच्या संरक्षणाचा संकल्प मनात ठेवून तशी जनजागृती करत चालणारा भाविकांचा समूह आहे.
ही दिंडी केवळ धार्मिक उत्सव नाही, तर पर्यावरण संरक्षणाचा मूलमंत्र आपल्या कृतीतून दाखवून देणारी एक आदर्श परंपरा आहे. यामध्ये सहभागी झालेले यात्रिकी व भाविक संपूर्ण भक्तिभावाने सद्गुरूंच्या चरणी स्वतःला समर्पित करतात. भक्तिरसाने ओथंबलेल्या या यात्रेत त्यांच्या मनातील अहंभाव गळून पडतो व त्यांचे मन सद्गुरूंवर केंद्रित होते. ही पायीदिंडी म्हणजे एक प्रकारचे आत्मविकासाचे साधन आहे.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
पाऊले चालती नाणीजची वाट, पाऊले चालती नाणीजची वाट, कितीही असला अवघड घाट, घेऊन निघाले गुरु पादुकांचा थाट, घेऊन निघाले गुरु पादुकांचा थाट. अशा पद्धतीने मंडळी ही वसुंधरा पायीदिंडी सकाळच्या अल्पोपहारासाठी पौर्णिमा बस स्टँड द्वारका या ठिकाणी थांबलेली आहे. रथाजवळ रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांकडून पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. या ठिकाणी अतिशय स्वादिष्ट व रुचकर अशा अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आलेले होते. याकरता ज्यांनी अन्नदान केले त्या भाग्यवान अन्नदात्याचे नाव आहे श्री योगेश पांडुरंग चौधरी. अतिशय सुंदर सेवा या अन्नदात्यांकडून झालेली आहे. आपले हार्दिक अभिनंदन.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
वसुंधरा पायदिंडीतील हे यात्रिकी संसारातील अनेक मोहाचा त्याग करून आपल्या गुरुदेवांचा शब्द मंत्राप्रमाणे जपून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मार्गक्रमण करीत आहे. कोणाच्या हातात टाळ, कोणाच्या हातात वीणा, तर कोणाच्या हातात ध्वजपताका. किती सुंदर व विलोभनीय दृश्य दिसत आहे. हे शिस्तीत चालणारे सारख्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले यात्रिकी पाहिले की वाटते जणू भक्तिमय सोनचाफ्याची माळ ओवली आहे. इंद्रधनुष्यातील 7 रंग एकत्र येऊन ज्याप्रमाणे इंद्रधनुष्यात सुंदरता निर्माण करतात, तसेच दिंडीतील यात्रिकींच्या हातातील हे विविध रंगाचे झेंडे 7 गुण प्रदर्शित करत आहे. ते म्हणजे श्रद्धा, भक्ती, शांती, समाधान, धैर्य, करुणा व एकता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
या वसुंधरा पायदिंडीत युवा नुसते सहभागी झाले नाही, तर त्यांनी सहज विचार करता करता एक विचार मनी आला, पर्यावरणीय देशभक्तीची गरज आहे समाजाला, हे पथनाट्य अतिशय उत्कृष्टपणे समाजासमोर सादर केले. नाशिक ग्रामीण भागातील युवांनी या पथनाट्याद्वारे देशप्रेम म्हणजे फक्त सीमारक्षण नसून देशाच्या निसर्गाचे रक्षण करणे होय, हे समाजाला पटवून दिले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी
या वसुंधरा पायदिंडीत नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील युवांनी झाडे लावा झाडे जगवा या विषयावर उत्कृष्टरित्या पथनाट्य सादर केले. त्यांनी या पथनाट्यातून झाडे आपल्याला फळे, फुले यासोबतच सावली देतात, त्याचप्रमाणे जीवन देतात असा संदेश समाजाला आपल्या कृतीतून दाखवून दिला.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
अतिशय भक्तिभावाने व जल्लोषात मजल दरमजल करत ही वसुंधरा पायीदिंडी येऊन पोहोचली आहे गीताई लॉन्स, चेहडी, नाशिक या ठिकाणी. या ठिकाणी या वसुंधरा पायदिंडीचे मोठ्या उत्साहात व जल्लोषात स्वागत करण्यात आले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अनंत श्री विभूषित रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे वेदशास्त्र संपन्न पुरोहितांद्वारे विधिवत पूजन करण्यात आले.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
यजमानांच्या हस्ते आरती करण्यात आली. या आरतीमध्ये सर्व यात्रेकी व भाविक भक्तगण आनंदाने सहभागी झाले होते. यानंतर या ठिकाणी सर्व यात्रेकी व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले ते अन्नदाते आहे श्री प्रवीण पुंडलिक गायकवाड. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे या संकल्पनेनुसार आपण केलेल्या स्वादिष्ट व रुचकर अन्नदानामुळे यात्रिकींना नवीन ऊर्जा व पायांना बळ मिळाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पृथ्वीला उष्णता, पाणी टंचाई व हवामान बदल यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या सर्व समस्यांवर एकच उपाय आहे, तो म्हणजे वृक्षारोपण. ही झाडे म्हणजे पुढच्या पिढीचा आधार आहे. एक झाड म्हणजे पृथ्वीवरील ऑक्सिजनचा मोठा स्रोत आहे. म्हणूनच या वसुंधरा पायदिंडीने दिनांक 30/9/2025 रोजी गीताई मंगल कार्यालय या ठिकाणी वृक्षारोपण केले. हे वृक्षारोपण होण्याच्या प्रसंगी जे मान्यवर उपस्थित होते त्यांचे नाव आहे श्री तानाजी भाऊ भोर, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष, श्री पंडित अण्णा आवारे, माजी सभापती, नाशिक रोड विभाग पूर्व, नगरसेवक, भारतीय जनता पार्टी, श्री शरद ढमाले व अन्य इतर मान्यवर सुद्धा उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन.
या.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.
तर अशा प्रकारे मंडळी, आपण पाहिला या वसुंधरा पायीदिंडीचा दुसऱ्या दिवसातील पहिल्या सत्राचा प्रवास. या गीताई लॉन्समध्ये ही वसुंधरा पायीदिंडी अल्पशः विश्रांतीसाठी थांबलेली आहे. आता आपण पुन्हा भेटूया या वसुंधरा पायीदिंडीच्या दुसऱ्या सत्रात.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.